पंचवटी येथे तसेच त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा 2027 पार पडणार आहे. या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने नाशिक शहर व जिल्ह्यात माननीय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शाश्वत विकासाची कामे सुरू झाली आहेत. याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचं खरंच मनापासून आभार मानतो. नाशिक शहराची लोकसंख्या ही 25 लाखापेक्षा जास्त आहे, परंतु नाशिक शहरात सर्वात मोठा प्रश्न हा वाहतुकीची कोंडी आहे. वाहतुकीचं नियोजन करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शहरात 2-4 किलोमीटर जायचं म्हटलं तरी अर्धा तास एक तासाच्या वरती वेळ लागतो. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं वाहतुकीचं नियोजन करणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी नाशिक शहरातील अंतर्गत रिंग रोड असतील, बाह्य रिंग रोड असतील, मध्य रिंग रोड असतील, या रिंग रोडची सुधारणा करणे, रुंदीकरण करणे हे अत्यावश्यक आहे. तसेच नाशिक शहराच्या पायाभूत सुविधांचा विकास करत असताना भविष्यातील 50 वर्षाचा विचार करून तसेच सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या अनुषंगाने सर्व रस्ते बनवणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच नाशिक शहराचे बाह्य भागातून जाणाऱ्या रिंग रोडची निर्मिती करणे अत्यंत गरजेचे असल्याने शासनाने तातडीने प्रस्तावित नवीन रिंग रोडचा DPR बनवून रिंग रोडचे निर्मितीचे काम तातडीने सुरू करावे ही मी मागणी करतो.